नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक रूपयात पीक विमा भरायला सुरुवात झाली. मित्रांनो, पीक विमा भरायला आधार कार्ड, बँक पासबुक आणि सातबाऱ्यावर समान नाव असेल तेव्हाच तुम्ही अर्ज करू शकता. मित्रांनो बघा मित्रांनो, कोणत्या पिकाला किती रक्कम मिळणार आहेत आणि कोणत्या तारखेपर्यंत अर्ज करू शकतात ते सर्व डिटेल आपण या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. मित्रांनो मित्रांनो तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो बघा मित्रांनो, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस केल्याने अशीच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. मित्रांनो चला तर मित्रांनो, टाइमपास न करता आपण या न्यूजपेपरमध्ये पीक विमाबद्दल नवीन अपडेट काय दिले ते आपण बघू. चला तर मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करू. यंदाही खरीप हंगामातील पिकासाठी एक रूपयात पीक विमा भरण्याची सोय राज्य शासनाने केली आहे. शेतकऱ्यांनी पेरणी व विमा भरण्यासाठी बँक व महा ई सेवा केंद्रावर गर्दी केली आहे. मात्र सातबारा, बँक पासबुक व आधार कार्डवर एकच नाव असावे ही अट घातली आहे. यंदा ही नवी अट नावात काही अंशी बदल असणाऱ्या शेतकऱ्यांची अडचण झाली आहे. एकेकाळी रब्बी पिकाचे मोठ्या प्रमाणावर क्षेत्र असल्याची रब्बी जिल्हा अशी सोलापूर जिल्ह्याची ओळख होती. मात्र अलीकडे खरीपांचे क्षेत्र वाढत असल्याने खरीप जिल्हा म्हणून शासनाने मान्यता दिली आहे. दरवर्षी एक जुलैपासून पीक विमा भरण्याची सुरुवात होते. साधारण जुलैपर्यंत जुलै अखेरपर्यंत पीक विमा भरण्याची कालावधी असतो. मात्र यावर्षी मे महिन्यात काही जिल्ह्यात पाऊस पडला तर चार जूनपासून दमदार पाऊस पडण्यास सुरुवात झाली. सलग दहा दिवस जिल्ह्यात पाऊस पडत राहिला. त्यानंतर दररोज भाग बदलून पाऊस पडत आहे. लवकर पाऊस सुरू झाल्याने पीक कंपनीकडून कसलेही पत्र आले नसले तरी पीक विमा भरून घेण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, मागील हंगामाप्रमाणे या या याही वर्षी एक रूपयात पीक विमा भरून घेतला जात आहे. शेतकरी हिस्साची उर्वरित हिस्साची उर्वरित रकमेची भार राज्य शासनाने राज्य शासन उचलणार आहे. मात्र यावर्षी सातबारा, बँक पासबुक व का आधार कार्डवर एकच नाव अस असावे ही अट घालण्यात आली. मित्रांनो बघा मित्रांनो, आणखी कोणत्या पिकाला किती रक्कम दिली जाणार आहे ते पण दिले. मित्रांनो, ज्वारीला पंचवीस हजार, बाजरीला बावीस हजार, भुईमुंगला एकोणतीस हजार, सोय सोयाबीनला पंचेचाळीस हजार, मुंगला वीस हजार, उडीदला वीस हजार, तूरला पस्तीस हजार, कापू कापूसला तेवीस हजार आणि मक्याला सहा हजार आणि कांद्याला पासष्ट हजार. वरील सर्व पिकाचे शंभर टक्के नुकसान झाल्यास मिळणारी रक्कम आहे. मित्रांनो बघा मित्रांनो, आणखी पुढे काय दिले. दरवर्षी पीक विमा भरण्यासाठी अधिकृत आदेश निघतो. यावर्षी लेखी आदेश नसला तरी पोर्टल ओपन झाल्याने शेतकरी पीक विमा भरू लागले आहेत. सोळा जूनपासून पोर्टलवर पोर्टलवर विमा भरण्याची सोय झाल्याने पंधरा जुलैपर्यंत मुदत असेल. दरवर्षी जुलै अखेरपर्यंत विमा भरण्याची मुदत असते. यावर्षी शासन निर्णय घेणार आहेत मित्रांनो. बघा मित्रांनो, आणखी पुढे काय दिले, दरवर्षी खरीप व रब्बी हंगामातील पिकाचा वि विमा भरतो. मागील खरीप हंगामात पाऊस नसल्याने खरीप पिके गेली, मात्र अद्यापही नुकसान भरपाई मिळाली नाही. बघा मित्रांनो, मागील वर्षी आपण भरलं होतं त्याची अद्यापही आपल्याला नुकसान भरपाई मिळाली नाही. आता पाऊस चांगला पडल्याने पेरणी करायची आहे, मात्र मागील वर्षीची विमा नुकसान भरपाई कधी मिळणार की मिळणार नाही हे समजत नाही मित्रांनो. बघा मित्रांनो, आणखी पुढे काय दिले या कोलममध्ये, तूर तूर उडीद, मूग, सोयाबीन कल. बघा मित्रांनो, काय दिले, जिल्ह्याचे खरीप पेरणी सरासरी क्षेत्र दोन लाख एकोण एकोणऐंशी हजार हेक्टर इतके असले तरी तीन लाख शहात्तर हजार हेक्टर क्षेत्रावर पेरणी नियोजन कृषी अधीक्षक कार्यालयाने केले आहे. त्यास त्यातच जून महिन्याच्या सुरुवातीला पेरणीसाठी उपयुक्त पाऊस पडल्याने खरीप पेरणी क्षेत्रात वाढ होण्याची शक्यता आहे. तूर, उडीद, मूग, सोयाबीन, बाजरी पेरणीला शेतकऱ्यांचे प्राधान्य दे प्राधान्य दिसत आहे. एक रूपयात पीक विमा भरण्याची सोय झाल्याने विमाधारक शेतकऱ्यांची संख्या यंदा वाढणार आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, तुमचे शेतकरी मित्र असेल त्यांना हा व्हिडिओ पाठवा आणि त्यांना सोळा जूनपासून अर्ज करायची सुरुवात झाली आहे मित्रांनो. पं पंधरा जुलैपर्यंत शेवटची डेट असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करा. अशीच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.